काय मग आई, कसा वाटला माझा new hair look? तर विक्रम आणि वेताळ सिरियल मध्ये त्या वेताळचे केस पण असेच होते की नाही ग, अनुकुचीदार?
अनुकुचीदार वस्तू म्हणून पण तुझे केस वापरू शकतो आपण आता. आपली चाळीसगावच्या आत्याचे केस कुठे कुठे पांढरे होऊन गेले होते आणि ती मेहंदी लावायची तेव्हा अशाच दिसायचे की नाही?
ते तर काहीच नाही, अजून ती आपल्या गावची ती बमडी नव्हती का ग, म्हशी चारायची ती, तिला बिचारीला पण काही तेल पाणी तिच्या केसांना मिळायचं नाही. तिच्या केसांचा पण असाच कुठे कुठे रंग उडून गेला होता. करून आली सत्यानाश केसांचा.
पण आता शॅम्पू आणि कंडिशनर वेगळा लागणार, म्हणजे खर्च वाढणार आहे आता शॅम्पू आणि कंडिशनरचा.
असं का? एवढेच पैशाचे जर बदाम अक्रोड काहीतरी चांगलं घेतलं असतं, खाल्लं असतं, तुझ्या शरीराला पण लागलं असतं, केसांना पण गेलं असतं, आपोआप चांगले झाले असते ते. ते इस्त्री फिरवतात, दुक्कळ निघतं नुसतं केसांमधून, आणि ते केस काय चांगले राहतील का मग? सारखे लोक असतील ना घरामध्ये, वेगळ्या टॉर्चरची गरजच नाहीये. काय त्या Comments.